गुरुदेव दत्त। अध्याय 41। आता अध्याय 42 आणि 43। अध्याय 42 आणि 43 अनंत व्रतकथा। भाविक भक्त live च राहा, एकच मिनिट द्या मला, मी पाणी पिते। भाविक भक्त श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे भाविक भक्त, जास्तीत जास्त लिंक शेअर करा। श्री स्वामी समर्थ। अध्याय 41 मध्ये आपण बघितलं होतं की गुरुज्ञान, बघा चित्रात दाखवलेलं आहे। जो काही सायंदेव नावाचा जो काही शिष्य होता श्री गुरूंचा, त्याला श्री गुरूंनी सांगितलेले आहे की गुरुभक्ती कशी असायला हवी, हे त्याला ज्ञान दिलेलं आहे श्री गुरूंनी। सायंदेव नावाच्या शिष्याला श्री गुरूंनी ज्ञान दिलेलं आहे, गुरुज्ञान। श्री गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। अध्याय 42 आणि 43। माझा आवाज येतोय का मला कोणीतरी एकदा सांगता का कमेंट करून? श्री स्वामी समर्थ। कोणीतरी कमेंट करा, आवाज येतोय की नाही। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। माझा आवाज येतोय का एकदा सांगा मला, कमेंट करा। श्री स्वामी समर्थ। अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। भाविक भक्त अध्याय 42 43 आहे अनंत व्रत कथा। श्री स्वामी समर्थ। बघा, पूर्वी कृतयुगात सुमंतू नावाचा ब्राह्मण होता। माझा आवाज येतो का एकदा मला सांगा, म्हणजे मला कंटिन्यू करता येईल। श्री स्वामी समर्थ। तर माझा आवाज येतोय का? श्री स्वामी समर्थ। कोणीतरी कमेंट करा की आवाज येतोय की नाही येत। श्री स्वामी समर्थ। कमेंट काहीच दिसत नाही, त्याच्यामुळे काहीच समजत नाही मला। श्री स्वामी समर्थ। श्री स्वामी समर्थ। आवाज येतोय का मला सांगा, फक्त एकदा कमेंट करा। कमेंट काहीच दिसत नाहीये ॲक्च्युली। श्री स्वामी समर्थ। आवाज येत आहे की नाही येत हे एकदा सांगा, कोणीतरी कमेंट करा। कमेंट काहीच दिसत नाहीये। श्री स्वामी समर्थ। भाविक भक्त हो, कमेंट दिसतच नाहीये। आवाज येतोय का माझा मला सांगा एकदा फक्त, आवाज येत आहे की नाही येत। श्री स्वामी समर्थ।
अवधूत चिंतन श्री भाविक भक्त श्री स्वामी समर्थ। अध्याय 42 आणि 43 आपण बघतोय अनंत व्रत कथा। श्री स्वामी समर्थ। पूर्वी कृतयुगात सुमंतू नावाचा ब्राह्मण होता। त्याला सुशीला नावाची कन्या होती। तिचे वडील कौंडिन्य ऋषींशी लग्न झाले। ते दोघे गावाला जाण्यास निघाले. गावाला जाण्यास निघाले असताना नदीच्या तीराजवळ काही सुवासिनी अनंत व्रत करीत होत्या. त्यांनी तिला अनंत व्रत महिमा आचरण्यास सांगितला. या व्रताच्या प्रभावानेच त्या उभयतांना ऐश्वर्य, स्थैर्य व समाधान वाटले. व्रतामध्ये थोर व्रत प्रेरण्यात असे अनंत. तुला बांधावे सवत तुझ्या ज्येष्ठ सुताशी. व्रत कौंडिन्य आचरला अखिल सौख्य लाभला. आचरावे या व्रताला अनंत पुण्य असे जगा. तुमचे गोत्र कौंडिन्य करिता जोडेल बहुपुण्य. आमचा निरोप कारण व्रत तुम्ही करावे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। बघा आनंद व्रत कथा, जो काही अनंत व्रत आहे, अनंत नावाचं व्रत आहे, ते हे चित्रात दाखवल्याप्रमाणे बघा. चित्रात पण या सुवासिनी व्रत करत आहे आणि श्री गुरु इथे बघा आणि खाली पण वर्णन दिलेलं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त। जो काही सुमंतू नावाचा ब्राह्मण होता त्याला सुशीला नावाची कन्या होती. त्या सुशीलाचे लग्न कौंडिन्य ऋषींशी झाले आणि ते गावाला जाताना नदीच्या तीरावर काही सुवासिनी अनंत व्रत करीत होता. त्यांनी तिला अनंत व्रत महिमा आचरणास सांगितला. या व्रताच्या प्रभावाने जे काही सुमंतू आणि सुशीला होते, हे काही जे काही उभयंतांना त्यांना ऐश्वर्य, स्थैर्य व समाधान वाटले. अनंत व्रत कथा अध्याय.